ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
त्या खंडणीखोराला तात्काळ अटक करा, वंचित बहुजन युवक आघाडीची मागणी. ग्रामपंचायत चिपरी येथे अतिक्रमण काही लोकांकडून करण्यात आलं होतं. ते अतिक्रमण ग्रामपंचायतीकडून रीतसर काढताना चिपरी ग्रामपंचायत सदस्य, सार्वजनिक बांधकाम सभापती व वंचित बहुजन युवक आघाडीचे राज्य सदस्य विश्वजित कांबळे यांना संबंधित राहुल कांबळे व काही लोकांकडून दादागिरी करून जीवे मारण्याची धमकी देण्यात आली.
या प्रकरणी संबंधित राहुल कांबळे हा सराईत गुंड प्रवृत्तीचा असून जयसिंगपूर व परिसरामध्ये खंडणी गोळा करणे, प्रशासकीय अधिकाऱ्यांना मुद्दाम त्रास देऊन त्यांच्याकडून पैसे उकळणे, दादागिरी करणे असे प्रकार सुरू आहेत. संबंधितांमधील युवराज नलवडे या इसमाने विश्वजित कांबळे यांना जीवे मारण्याची धमकी दिली आहे. तरी संबंधित सराईत गुंड प्रवृत्तीच्या गुन्हेगारांवर गुन्हा दाखल करण्यात यावा असं निवेदन जयसिंगपूर पोलीस निरीक्षक कोळेकर यांना देण्यात आलं. यावेळी वंचित बहुजन युवक आघाडीचे उपाध्यक्ष भीमराव तांबे, तालुका अध्यक्ष संदीप कांबळे, महेंद्र कांबळे, सचिव लक्ष्मण कांबळे, जिल्हा अध्यक्ष महिला आघाडीच्या वासंती मेहत्तर, विश्वास शिंगे, किरण कांबळे, गौतम कांबळे, धोंडीराम कांबळे, संतोष कांबळे, अमित वाघवेकर आदींसह शिरोळ तालुक्यातून मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी रमेश चव्हाण, चिपरी.